आज आपण बघणार आहे व्हॅलेंटाईन डेचे दिवस कोणकोणते असतात. फेब्रुवारी महिन्यात व्हॅलेंटाईन डे चालू होतो. प्रेमी दिवस म्हणजे तर 7 फेब म्हणजे 7 फेब्रुवारी rose day, म्हणजे कपल एकमेकांना रोज देऊ शकतात. त्याच्यानंतर 8 फेब म्हणजे 8 फेब्रुवारी propose day, म्हणजे कपल एकमेकांना प्रपोज करू शकता लग्नासाठी किंवा आपल्या मनामध्ये जर काही बोलायचं असलं तर. आणि 9 फेब म्हणजे chocolate day, chocolate देऊ शकतो एकमेकांना आणि आपलं प्रेम व्यक्त करू शकतो. त्यानंतर 10 फेब म्हणजे 10 फेब्रुवारी टेडी डे, म्हणजे एकमेकांना टेडी देऊ शकतो किंवा बाहुली म्हणता येतील आपल्याला. त्यानंतर 11 फेब हा प्रॉमिस डे, म्हणजे आपण आपल्या ज्याच्यावर आपण प्रेम करतो त्याला प्रॉमिस करू शकतो लग्नाचं वगैरे कोणत्याही प्रकारचं. त्यानंतर 12 फेब हा हग डे, म्हणजे मिठी मारू शकतो आपण ज्याच्यावर प्रेम करतो त्याला. त्याच्यानंतर 13 फेब म्हणजे 13 फेब्रुवारी हा किस डे असतो आणि 14 फेब हा व्हॅलेंटाईन डे असतो. अशा प्रकारे हा valentine week आहे व्हॅलेंटाईन डेचा. आपण वेगळ्या पद्धतीने हा मनवू शकतो. आवडल्यास व्हिडिओला लाईक करा.